नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशन अकोट शहर धडक कारवाई. अग्निशस्त्र पिस्टल व चार जिवंत काडतूससह आरोपी अटकेत. हकीकत अशा प्रकारे की काल दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी पोलीस स्टेशन अकोट शहर येथील गुन्हे शोध तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक वैभव तायडे हे पोलीस स्टेशन परिसरात डीबी पथकाचे अंमलदारासह नगर परिषद निवडणूक अनुषंगाने अकोट शहरात पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की रोहन मुरलीधर अंभोरे, राहणार खानापूर वेस, अकोट हा खानापूर वेस ते राजेंद्रनगर रोडवर देशी कट्टा अग्निशस्त्र जवळ बाळगून फिरत आहे. अशा खात्रीलायक बातमीवरून तत्काळ पंच व पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी जाऊन सदर रोडवर संशयास्पद स्थितीत फिरणाऱ्या इसमास पंचासक्षम शिताफीने पकडून त्याचे नाव गाव विचारून त्याची अंगझडती घेतली असता त्याचे कमरेजवळ एक देशी कट्टा व चार जिवंत काडतूस मिळून आल्याने सदरबाबत त्यास शस्त्र परवाना आहे किंवा कसी याबाबत विचारपूस केली असता त्याचेजवळ शस्त्रजवळ बाळगण्याबाबतचा कोणताही परवाना नसल्याने सदर देशी कट्टा व जिवंत काडतूस पंचासक्षम जप्त करून आरोपी नामे रोहन मुरलीधर अंभोरे, वय 20 वर्ष, राहणार राजेंद्रनगर, खानापूर वेस, अकोट, जिल्हा अकोला यास पोलीस स्टेशनला आणून त्याचे विरुद्ध अपराध नंबर 454/2025, कलम 3/2025, भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये दाखल करून तपासात घेतला. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.